जा रे.
जे रे.
किती आणल्या?
आज 10, 8, 9 येतं.
8-9 आणल्या का? तर बघा, बाळासाहेब भाऊच्या कायम आपण दावणीला येत असतो, भारी भारी जोड्या असतात त्यांच्याकडे. विक्री काही झाली का बाळासाहेब भाऊ आज?
नाही झाली अजून.
नाही का? तर पाहणं चालू आहे का? बघत आहेत का? बघा, ही गावरान आलेली, ही चार चार.
दमन, दमन. मधून जावं सोडा, जावं सोडा मधून, सुट्टा सुट्टा घ्या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
जावं सोडा.
या वासराचा व्यवहार चालू आहे. सुट्टा सुट्टा घ्यायचा काय जुळर? होय, सुट्टा आहे का जोडी का? कुठलेच बघणार आहे? कुठलेच बघणार आहे? असं आहे का? तर बघा, आज भारी आणलीत बाळासाहेब भाऊनी पण, गावरान आणली आज. ही पण चमकती उन्हात डायरेक्ट. एक एक दाखवा हा. तर असे म्हणजे बोधेगाव बैल बाजारामध्ये समक्ष बैल बघण्यासाठी पण येतात. आणि बघा, आज यावर बघू होतोय का काय बाळासाहेब भाऊ दावणीला. नवीन वर्षाचा आणि 1 जानेवारीचा बैल बाजार आहे आजचा. भारी बैल जोड्या आलेल्या आहेत कायम.
हे दोन दोन आहेत.
हे दोन दोन.
हे दोन दोन दात.
हे दोन दोन दाताला आहेत का?
हा.
काय किंमत सांगतात?
त्यांचे 21.
1,20,000 किंमत सांगतात ह्या जोडीची.
यांचे 21.
1,20,000 जोडीची. दाताला सहा सहा येते. या कामाला?
कामास पूर्ण चालू.
यांची काय सांगितली?
ते सहा सहा, त्यांचे 60,000.
60,000 किंमत सांगितली. या गावरान?
त्यांचे 80,000.
80,000. हा सिंगल 35,000. बघा, एकदम भारी जोड्या आलेल्या आहेत. ह्या जोड्या घ्यायच्या असेल तर बाळासाहेब भाऊचा नंबर सांगा.
9767603996.
तर बघा, हे गावरानचा यावर चालू आहे आता. चार चार दाती ते वासर. बाळासाहेब भाऊ, कितीला मागत आहेत काय? 1,20,000ला मागत आहेत. बघा, बघू होतोय का व्हिडिओ मध्ये दाखवलं का? तांबड चमकतोय उन्हात. हा, उडण. अले. तर अशा पद्धतीने बघतील बैल. तर बघू, घेणारे पण आले इथे. चमकतोय.
नाना, आज नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कस काय आजचा बाजार? आज किती जोड्या आणल्या?
बैल तीनच येतात.
बैल तीनच येते. विक्री नाही अजून काहीच नाही नवीन वर्षाची.
विक्री नाही अजून काही.
तर ठीक आहे, ही जोड आणलेली आज नानाची. बघा, ही भारी जोड आहे, गावरान एक नंबर. तर काय किंमत सांगितली नाना?
90,000 रुपये.
90,000 किंमत सांगितली, बघू शकता. या वरात कमी जास्त होईल ना नाना?
होईल ना.
दाताला कसे आहेत नाना?
जुळले नेटके.
जुळलेत, नटकत जुळलेत. तर कामाला सगळे पक्के.
पक्की पक्की.
आपला शिंगल आहे?
हे चार दात.
चार दात. काय किंमत सांगितली?
याचे 32,000 रुपये.
32,000 किंमत सांगितली शेतकरी मित्रांनो. बघा, जर शेती कामाला हल्लेला आहे सगळं?
हा, शेती काम सारे काम.
बघा, तुम्हाला जर जोड लावायचा असेल तर बघून घ्या. तर आपण नानाचा नंबर घेऊ. भारी असतात नानाकडे कायम जोड्या. तर नाना, नंबर द्या.
8975 481079.
तर बघा, नानाचा नंबर आहे. हो, बैल घ्यायचा असला तर नानाला कॉल करा आणि ही जोड घ्यायची असेल तर नानाला कॉल करा. किती जोड्या तो? एकच आहे. हे हो, काय किंमत सांगितली? 90,000. कुठली शेतकरी? गेवराईचे आहे. काय यावरात कमी जास्त होईल ना? तर बघा शेतकरी मित्रांनो, एक आहे जोड. जोड आणली होती का तुम्ही? जोड आहे ना? मग मी तेच म्हणतो ना, एकच बैल म्हणतात तुम्ही, एक जोड आहे असं म्हणलं ना. तर हे बघा, हे जोड आहे. तर दाताला कशी आहे? जुळ. शेती कामाला सगळी चालू, फुल गॅरंटी. मारलं तरी गॅरंटी. सगळ्याला धरा, कोणी धरा, झोपून देणार. व्यवहारात कमी जास्त होईल ना? तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या ना.
9623163359.
तर बघा, यांचा नंबर आहे. शेतकऱ्याची बैल जोड आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायची असलं तर. या वासराची काय किंमत सांगता दादा? हे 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 दोही जोडच आहे ना?
हा.
आदत आदत का सेपरेट आहे? सेपरेट आहे. काय सांगितलं सिंगलची?
सिंगलचे 22,000.
22,000. यांची?
त्याचे 27.
27. या जोडीची?
त्यांचे 32,000.
सिंगल?
त्याचे 15,000.
काय नाव आहे तुमचं?
विष्णू देशमुख.
विष्णुभाऊ देशमुख. माल कुठला आहे ह्यो?
ह्यो कोरडगाव.
कोरडगावचा आहे का? बरं ठीक आहे. आपलं विष्णू, तुमचा नंबर द्या विष्णू.
9011 661147.
कायम असतात का जोड्या?
काय मस्त.
कायम कायम. तर ठीक आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या जोडीपैकी कोणती जोड घ्यायची असेल तर त्याला संपर्क करा.